सोलापुरातील महिला क्रिकेट खेळाडू केवळ मैदान उपलब्ध नसल्यानं अनेक महिन्यांपासून सरावापासून वंचित आहेत. त्यांना लवकरात लवकर मैदान उपलब्ध करून देणं गरजेचं आहे.
या संदर्भात सोलापुरातील रागिणी वुमेन्स क्रिकेट क्लबच्या वतीनं पालिका आयुक्तांकडे सातत्यानं पाठपुरावा करण्यात येत असून आयुक्तांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिला असून त्यानुसार लवकरात लवकर कर्णिक नगर इथलं मैदान उपलब्ध करून देण्यात यावं अशी मागणी रागिणी वुमेन्स क्रिकेट क्लबचे संस्थापक मल्लीनाथ याळगी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना केली. रागिणी वुमेन्स क्रिकेट क्लबच्या अनेक खेळाडूंनी राष्ट्रीय पातळीवर आपला विशेष ठसा उमटवला असून केवळ मैदान उपलब्ध नसल्यानं सोलापूरच्या अनेक गुणवान मुली या क्रिकेटपासून वंचित राहत असल्याचं मल्लीनाथ याळगी म्हणाले.
Mallinath Yalgi, Ragini women's cricket club संस्थापक अध्यक्ष. दोन हजार सोळापासून मी रागिनी वुमेन्स क्रिकेट क्लबच्या माध्यमातून मोफत प्रशिक्षण मुलींना देत आलो आहोत. आत्तापर्यंत आमच्या मुली स्कूल नॅशनल दोन खेळल्या आणि एक विद्यापीठाची कॅप्टन होती सतत तीन वर्ष आणि आता सध्याला खेळणारी किरण नवगिरे हे इंडियन क्रिकेटर सतत आमच्या क्लबकडून खेळायला येत होती आणि ती गर्वाने सांगते की मी रागिनी क्लबची स्टुडंट आहे. तर मला असं विनंती करायचं आहे की गेली वर्षापासून मी ग्राउंड मिळावं असे पाठपुरा करत आहे. तर परवा आयुक्त मॅडमनी सांगितलं की ते आता तुम्हाला पैसे भरावं लागेल वगैरे, तर त्यांनी सकारात्मक विचार केलेला आहे रागिनी क्लबला ग्राउंड देण्याच्या दृष्टिकोनातून. ते कुठं तर कर्णिकनगरला वगैरे ते काय देता येईल का ह्या उद्देशाने त्यांचा प्रयत्न चालू आहे. कमिशनर मॅडमचा असो, कारंजे मॅडमचा असो, कारंजे साहेबांचा असो, सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. तर मी कमिशनर मॅडमना विनंती करतो की मुलींचं प्रॅक्टिस बंद असल्यामुळे त्यांच्यावर परिणाम होत आहे, ज्या लवकरात लवकर कर्णिकनगरचं ग्राउंड उपलब्ध करून द्यावं असं मी.
दरम्यान रागिणी वुमेन्स क्रिकेट क्लबच्या माध्यमातून मुलींना मोफत प्रशिक्षण देण्यात येतं. यासाठी पार्क मैदानावरचं भाडं भरणं शक्य होत नाही. यामुळं सध्या मुलींचा क्रिकेटचा सराव बंद असल्यानं त्यांचं मोठं नुकसान होत असल्यानं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी लवकरात लवकर कर्णिक नगर इथलं मैदान उपलब्ध करून दिल्यास मुलींचा सराव पूर्ववत सुरू होऊन पुन्हा एकदा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर सोलापूरचा नावलौकिक करण्यास मुली सज्ज होतील असा विश्वासही मल्लीनाथ याळगी यांनी व्यक्त केला.
यापूर्वी पार्क मैदानावर सराव होत होता दोन हजार सोळापासून. तर शोभा बनशेट्टी मॅडम यांनी स्टेडियम कमिटीचा ठराव करून नॉमिनल भाड्यामध्ये ग्राउंड उपलब्ध करून देण्याचा ठराव झाला होता आणि त्या ठरावाच्या संलग्न आहेत. मी आयुक्त मॅडमकडे गेलो तर ते म्हणले आता इंटरनॅशनल लेवलचं ग्राउंड झालेलं आहे, त्याचं मेंटेनन्स वगैरे आहे, मोफत वगैरे देता येणार नाही, तुम्हाला काहीतरी चार्ज द्यावं लागेल. तर मी मोफत घेत असल्यामुळे मी पैसे कुठून आणणार? बॉलचा खर्च आहे, बॅटचा खर्च आहे, मुलींना परगावी घेऊन जायचा खर्च आहे, कोचेचं मानधन आहे, अशा अनेक खर्चाचा प्रश्न समोर असल्यामुळं मी भाडं देऊ शकत नाही म्हणल्यानंतर गौडगाव महाराज आपले खासदार त्यांचं शिफारस दिले, ते कर्णीनगरचं ग्राउंड उपलब्ध करून द्यायच्या तयारीत दिसतात. आणि लवकर लवकर आयुक्त मॅडम, तुम्ही बी महिला, महिलांच्या करिअर घडवण्यासाठी तुम्ही मला सहकार्य करावं अशी विनंती.
दरम्यान माजी महापौर तथा रागिणी वुमेन्स क्रिकेट क्लबच्या प्रमुख मार्गदर्शक शोभा बनशेट्टी या देखील यासाठी विशेष पाठपुरावा पालिका आयुक्तांकडे करत आहेत. या पार्श्वभूमीवर सोलापुरातील होतकरू गुणी महिला क्रिकेट खेळाडूंचं पालिका आयुक्त कर्णिकनगर मैदानाबाबत काय आणि कधी निर्णय घेतात याकडे लक्ष लागून राहिलेलं असून लवकरात लवकर या संदर्भात निर्णय होणं आवश्यक आहे, अशा भावना या निमित्तानं व्यक्त केल्या जात आहेत.